Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय. वरिष्ठ व निवड श्रेणी या पदोन्नती म्हणून निर्माण करण्यात आल्यामुळे त्याचा लाभ घेणाऱ्या शिक्षकांना सरसकट एक वेतनवाढ द्यावी, तसेच ज्या शिक्षकांच्या वेतन श्रेणीतील त्रुटीमुळे आर्थिक नुकसान होत आहे तो अन्याय रोखणेबाबत ही विशेष उल्लेख आहे. मान्य सभापती महोदया, वरिष्ठ व निवड श्रेणी संदर्भातील लाभ व काही कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू होऊनही होणारे नुकसान याबद्दल आजचा हा विशेष उल्लेख आहे. सभापती महोदया, 1989मध्ये चौथ्या वेतन आयोगादरम्यान शासनाने एक शासन निर्णय निर्गमित करून वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी या पदोन्नती म्हणून निर्माण करण्यात आलेल्या आहेत असे जाहीर केले होते. कारण बहुतांश शिक्षकांना त्यांच्या सेवा काळात पदोन्नता मिळत नाहीत, परंतु वरिष्ठ व निवड श्रेणी लागूनही त्यांचा लाभ पदोन्नतीप्रमाणे मिळत नसून या उलट काही शिक्षकांचे वेतन वरिष्ठ वेतन श्रेणी लागूनही कमी होत आहे. मग या वेतन श्रेणीचा उपयोग काय? सभापती महोदया, सन 2000च्या दरम्यान सेवेत रुजू शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागल्यानंतर आर्थिक वाढ होण्याऐवजी वेतन कमी होत आहे. अशा शिक्षकांचे आर्थिक नुकसान होत असल्याने त्यांच्यावरील अन्याय दूर करण्याची नितांत गरज आहे. माध्यमिक शिक्षकांना सहाव्या वेतन आयोगानुसार त्यांचा ग्रेड पे 4300 होता. त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी व नंतर 100 रुपयाची वाढ होत होती. वरील वेतन श्रेणीतील आर्थिक अन्यायकारक त्रुटी पाहता तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी या पदोन्नती असल्यामुळे शिक्षकांना एक वेतनवाढ मिळणे अपेक्षित आहे. सेवेच्या 12 व 24 वर्षानंतर अनुक्रमे वरिष्ठ व निवड श्रेणीचा लाभ मिळणाऱ्या शिक्षकांना सरसकट एक वेतनवाढ देण्याची गरज आहे. त्यामुळे मान्य सभापती महोदया, शासनास विनंती आहे की आपण ही मागणी मंजूर करून शिक्षकांना लाभ द्यावा, तसेच ज्या शिक्षकांवर अन्याय होत आहे त्यांचा अन्याय दूर करावा. धन्यवाद.